दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
नाशिक जिल्ह्यामध्ये अनैतिक प्रेमसंबंधातून युवकाचा खून करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरकडून जेरबंद. इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुर नंबर दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोनशे पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी अशोक रामा काळे, वय वर्ष पंचावन्न, राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक, स्टेट बँकेच्या पाठीमागे, शिवाजी चौक, सिडको, नाशिक याचा मयत मुलगा संतोष अशोक काळे, राहणार सदर यास त्याची पत्नी पार्वती व तिचा प्रियकर प्रफुल्ल कांबळे अशांनी कट रचून दगडाने खेचून खून केला असून गुन्हा घडल्यानंतर आरोपी प्रफुल्ल कांबळे हा त्याचे साथीदारासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पळून आलेला होता. सपोनी हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, युनिट दोन, गुन्हे शाखा, नाशिक शहर, पोलीस उपनिरीक्षक संतोष बुंदे नेम, इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या पथकाने सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांना कळविले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक ब्रिज भोये, पोलीस अंमलदार विष्णू भागवत, किशोर शिरसाट, सागर ससाने, फुरकान शेख, प्रशांत राठोड यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्याबाबत पथकास व सूचना मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आले. पथक दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढत असताना आरोपी नामे प्रफुल्ल कांबळे हा नवनाथ नगर रोड, बोल्हेगाव गावठाण या ठिकाणी थांबलेला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी जाऊन खात्री करता एक इसम संशयितरित्या थांबलेला असल्याचे दिसले. सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याचे त्याचे नाव प्रफुल्ल दिलीप कांबळे, वय तीस वर्ष, राहणार बोल्हेगाव गावठाण, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे वरील गुन्हाबाबत विश्वासात घेऊन सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने सदर गुन्हा तो तसेच त्याच्या साथीदारासह केल्याचे कळविल्याने त्यांना त्याचा शोध घेता दोन योगेश बाळासाहेब जाधव, वय तेवीस वर्ष, राहणार राम मंदिराजवळ, बोल्हेगाव गावठाणा, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुर नंबर दोनशे त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन प्रमाणे गुन्ह्याचे तपासकामी इंदिरानगर पोलीस स्टेशन, जिल्हा नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज संपादक सुनील मालुसरे, नाशिक.